जागतिक दिनानिमित्त जोतिबा डोंगरावर ज्येष्ठ महिलांचा कोल्हापूर जिल्हा रास्त भाव धान्य दुकानदार महासंघाच्या वतीनं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला ज्योतिबा डोंगरावर पुरणपोळीचा नैवेद्य भाविकांना देऊन पाहुणचार्याची पारंपरिक पद्धत टिकवून ठेवण्यात महिलांचा मोठा वाटा आहे ज्योतिबा डोंगरची पुरणपोळी आणि येळवण्याच्या आमटीचा स्वाद अखंड देशभरात पोहोचवण्यात या महिलांचं या कामात योगदान अधिक आहे यात सन्मान केलेल्या अनेक महिलांनी या पुरणपोळी प्रसादाच्या माध्यमातून दाखवून दिलं स्त्रीही अबला नसून सबलाय तिने केलेल्या कामाची दखल या सत्काराच्या माध्यमातून घेण्यात आली सत्कारमूर्ती महिलांचं इतरही महिलांनी यापासून प्रेरणा घ्यावी असं प्रतिपादन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलं कोल्हापूर जिल्हा रास्तभाऊ दुकानदार महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे पन्हा तालुका अध्यक्ष आनंद लादे गावकर शंकरराव दादरणे माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे ज्योतिशिंगे गायत्री मिटके यांनी मनोगतातून आभार मानलं कोल्हापूर शहर रास्तभाऊ पुरवठा महासंघाचे राजेश मंडलिक गजानन हवलदार तलाठी महेश पाटील अशोक सोलापुरे निवृत्ती दिवेकर प्रवीण पाटील निशिकांत माने प्रवीण गच्छे विनायक चव्हाण श्रीकांत पाटील शिवाजी पवार महिला बचत गट उपस्थित होते मराठी एस ईएसन्यूजसाठी ज्योतिबाहुंद द्रे धडेल